महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्विमिंग पूलमध्ये बुडून दोन वर्ष अतिक्षाचा मृत्यू. अलिबाग तालुक्यात आठवड्याभरातील दुसरी धक्कादायक घटना. स्विमिंग पूलमध्ये बुडालेल्या अवस्थेत तरंगताना मृतदेह. मुरुड येथील स्विमिंग पूलमध्ये बुडून पाच वर्ष चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना ताजी असतानाच चोंडी बामण सुरेजवळ असलेल्या रिसॉर्टमधील स्विमिंग पूलमध्ये बुडून एका दोन वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गुरुवार दिनांक चोवीस रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार झारखंडमधील एका रिसॉर्टमध्ये केअरटेकर म्हणून कामाला असलेल्या व्यक्तीची ती मुलगी होती. अतिक्षा सुरेंद्र कुमार दास असं चिमुकलीचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पाण्याचे टँकर आल्याने मुलीला सोडून तो गेला. थोड्या वेळाने आल्यावर पाहिले असता मुलगी स्विमिंग पूलमध्ये बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. अतिक्षाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत असल्याचं घोषित केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.